पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
विकास आघाडीचा, आदरणीय भारतनाना भालके यांचा, आदरणीय भारतनाना भालके यांचा.
एकीकडे जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या प्रचाराच्या बैठका सत्र जोरदार सुरू झालं असतानाच दुसरीकडे हॉटेल ग्रँड येथे तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या नगरसेवकांनी एकत्र येऊन घेतलेली बैठक चर्चेचा विषय ठरली आहे. पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्ष पदाचा उमेदवार विजयी झाल्यामुळे शहरातील तीर्थक्षेत्र विकास आघाडी समर्थकांचा उत्साह वाढला होता. मात्र अधिस्वीकृत नगरसेवक निवडीच्या घडामोडीवेळी तीर्थक्षेत्र विकास आघाडीतील बेबनावाची मोठी चर्चा झाली. त्याच्या बातम्या माध्यमातून झळकल्या आणि पंढरपूर शहरात एकच चर्चा सुरू झाली. दोन हजार अकराला स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्या नेतृत्वाखाली पंढरपूर नगरपालिकेवर तीर्थक्षेत्र विकास आघाडीनं सत्ता स्थापन केली होती. परंतु अडीच वर्षात आघाडीत बिघाडी झाली आणि तीन नगरसेवक फुटून गेल्यामुळं तीर्थक्षेत्र विकास आघाडीला सत्तेतून बाजूला सारण्यात आलं. शहरातील जनतेमध्ये पाठीमागचा अनुभव लक्षात घेत तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या माध्यमातून एकत्र आलेल्या विविध नेत्यांची एकजूट कायम राहणार का अशी चर्चा यावेळीही होताना दिसून आली होती. आणि यातूनच दोन हजार तेराची पुनरावृत्ती होणार आणि पुढे तीर्थक्षेत्र विकास आघाडीत फूट पडणार असा अंदाज सोशल मीडियातून राजकीय जाणकार व्यक्त करू लागले होते. परंतु सोमवारी हॉटेल ग्रँड येथे झालेल्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे नेते व नगरसेवकांच्या बैठकीत तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या विजयाच्या घोषणा देत एकजुटीनं राहण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आल्याचं दिसून आलं. त्यामुळं पुढील अडीच वर्ष तरी पंढरपूर नगरपालिकेत तीर्थक्षेत्र विकास आघाडीतून वेगळा गट स्थापन होण्याच्या चर्चेला पूर्णविराम मिळेल असंच म्हटलं जात आहे. या बैठकीस तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे प्रमुख भगीरथ भालके, मनसेचे नेते दिलीप धोत्रे, भैरवनाथ शुगरचे चेअरमन अनिलदादा सावंत, गटनेते नागेश काका भोसले यांच्यासह नगरसेवक आदित्य फत्तेपूरकर, नगरसेवक सुधीर धोत्रे, नगरसेवक किरणराज घाडगे, नगरसेवक संजय बंदपट्टे, नगरसेवक भैया कळसे, नगरसेवक अक्षय गंगेकर, नगरसेवक धनंजय धोत्रे, नगरसेवक लोकेश यादव, नगरसेवक विनायक देवमारे, नगरसेवक राहुल शिंदे नाईक उपस्थित होते. यावेळी पंढरपूर शहरातील विविध विषयावर चर्चा करण्यात आली असून पंढरपूर शहराच्या विकासासाठी कटिबद्ध असल्याचं सर्वांनी सांगितलं.
विकास आघाडीचा आदरणीय भारत नाना भालके यांचा, आदरणीय भारत नाना भालके यांचा.